राज्यातील शेतकऱ्यांसाठी सकाळच्या महत्त्वाच्या शेतीविषयक बातमीपत्रात मनपूर्वक स्वागत आहे. आपण महत्त्वाच्या या बातमीपत्रास सुरुवात करूया. पहिली बातमी आहे, नव्या बेदाण्याच्या प्रति किलो एकशे ऐंशी ते दोनशे पंचवीस रुपये दर. सांगलीत सौद्याला प्रारंभ, एकूण आवक चाळीस टन. सी सी आयच्या कापूस खरेदीला यवतमाळात ब्रेक. साठवणुकीसाठी जागा नसल्याने कारनाड खरेदी बंद, शेतकरी अडचणीत. तोडणीवरून ऊसपट्टा बनला कुरुक्षेत्र. वेळेत ऊस तुटत नस ऊस तुटत नसल्याने वाद कारखान्यापर्यंत पोचले. त्यानंतर बातमी आहे, अमरावतीत हमीभाव खरेदीच्या नावावर शेतकरी धरला जातोय वेठीस. शेवटच्या दिवशी एस एम एस मिळाल्याने सोयाबीन खरेदी केंद्रावर उडाली एकच गर्दी. नाशिक जिल्हा बँकेला मिळणार सहाशे पस्तीस कोटींचे भागभांडवल, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. खानदेशात कापूस आवक होते कमी. खानदेशात कापूस दरात सुधारणा फारशी झालेली दिसत नाही, परंतु आता आहे ती कापूस आवक सुद्धा कमी होत आहे. केळी आवकेत वाढ सुरू, किमान पंधराशे तर कमाल तेवीसशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव खानदेशात केळी दरात मागील पंधरा ते अठरा दिवसात सतत सुधारणा झालेली दिसत आहे. त्यानंतर बातमी आहे, निधी अभावी रखडतोय पवना नदी सुधार प्रकल्प. पूरग्रस्त शहर म्हणून विशेष निधीसाठी प्रस्ताव दिला. विजेच्या तारांचे घर्षण, सोळा एकर ऊस जळाला. पुणे जिल्ह्यात मंचर येथे सोळा एकर ऊस खाक झालेला दिसत आहे. वडिलांच्या शरीरातून भळभळते रक्त दिसले नाही का? संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुखच्या प्रश्नाने नामदेव शास्त्री झाले निरुत्तर. मराठीसाठी राजकारण सोडून सर्वांनी एकत्र या. विश्व साहित्य संमेलनात राज ठाकरे यांचं सर्व राजकीय पक्षांना आवाहन. चार साखर कारखान्यांना वीस कोटी बत्तीस लाखांचा दंड. विमा यंदाच्या दोन हजार चोवीस पंचवीसमधील हंगामात विना परवाना ऊसगाळप केल्याप्रकरणी चार कारखान्यांना दंड ठोठावला आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद.